तर यातले थोडे सासूबाईंना देते आणि बाकीचे मग आपण खाऊ. तर मस्त.
नाही, कोणाला नाही. 1 2 3 4 1 2.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि माझं सगळं आता आवरून झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत 8 आणि आता नाश्ता करायला घेतलेला आहे. तर इथं प्रियांश बघा ब्रश वगैरे केलेला आहे प्रियांशने, पण आंघोळीला जात नाहीये. तो बोलतोय नाश्ता केल्यानंतर आंघोळीला जाणार आहे. तर बघू शकता आता नाश्त्यामध्ये आहे आज चहा आणि पुरी. तर चला आता नाश्ता वगैरे करून घेते. आणि प्रियांशला काय खायचं आहे आज, प्रियांशच्या तोंडूनच ऐका तुम्ही. काय खायचं बाळा तुला? मोठ्यानं बोल, इकडे बोल.
मोमो.
तर प्रियांशला आज खायचं आहे momos. तर तो सकाळी उठल्यापासून बोलतोय मम्मा मला आज momos पाहिजे. तर आज chicken momos बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघूया कसे होतात momos. मी 1-2 वेळा ट्राय केलेले आहे. आता नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही काढलेले आहेत आंबे खाण्यासाठी, कारण का आंबे पिकलेले आहेत. मी गावावरून आले ना तेव्हा कच्चे होते, तुम्हाला मी दाखवलंच होतं. आणि नंतर मग आम्ही आता दोन एका पेटी, ह्या पेटीमध्ये अर्धे आंबे आणि त्याच्यामध्ये अर्धे आंबे असे आम्ही ठेवलेले होते पिकायला. आणि आता मस्त असे पिकलेले आहेत. तर चला आता आंबे खाऊया आपण, आता मस्त असे एन्जॉय करूया. आणि खूप छान असं मस्त आंब्याचा असा पिकलेला वास यायला लागलाय. तर बघू शकता मस्त असे आंबे पिकलेले आहेत. कलर बघू शकता किती जबरदस्त आलेला आहे. तर चला आता सगळे आंबे काढते आणि बघूया आता. वाव, छान. थांब थांब थांब, पाती घेऊन जाते ती बाहेरची बाहेरची.
ही दिसती पिकली.
हा, सगळे पिकले आंबे. ठेव आता सगळे आंबे एक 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 एक. हळू हळू आपटू नको, खराब होईल तिथे ते.
का?
हे तिथे तिथे झाले.
एक.
तर आता एवढे आंबे निघालेले आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त असे पिकले, सगळे आंबे पिकलेले आहेत हे. तर यातले थोडे सासूबाईंना देते आणि बाकीचे मग आपण खाऊ. तर मस्त
नाही, कोणाला नाही.
स्वराला देऊया ना रे, तुझा भाव आहे ना स्वराज. कचरा किती झाला बघा या पाल्याचा. काढ ना बाळा ते सगळं.
मला दम लागलाय,
काय आलंय तुला?
दम लागलाय.
दम लागला कशाने?
झोपू दे दम.
कशाने दम लागला? आंबे काढून? हा अ हिरो, जरासं काम सांगितलं तर म्हणतोय मला दम लागलाय, झोपू दे जरासं.
आणि आता इथे स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. अंड्याची भुर्जी, भाकरी आणि काल सोलकढी राहिलेली होती तर ती आहे. आणि आता प्रियांश बोलायला लागलाय मला momos पाहिजे होते आणि हे काय द्यायला लागले असतो. तर त्याला सांगितले की चिकनचं दुकान बंद होतं. चिकनचं दुकान खरंच बंद होतं, मी जाऊन आले. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे आणि बंद होतं दुकान, त्याच्यामुळे म्हटलं संध्याकाळी बनवूया. आणि आता मी चिकन घेऊन आलेले आहे आणि आता वाजलेले आहेत 6 आणि पियू आता ट्युशनवरून येईल, तर तो यायच्या आधी म्हटलं momos बनवून ठेवूया त्याला. तर आलं लसूणची पहिल्यांदा पेस्ट बनवून घेते आणि आलं लसूणची पेस्ट आहे ना ती फ्रेशच वापरायची आणि जी विकतची असते ना तेवढी असे म्हणजे टेस्ट लागत नाही ते. आणि चला आता चिकन पण आहे ना ते पण मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि चिकन जे आहे ना बोनलेस चिकनच घ्यायचं, हड्डी वगैरे बिलकुल पण नाही घ्यायची. आणि मी काय करते, चिकन जे आहे ना पहिल्यांदा थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गरम करून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, चिकनला जे पाणी सुटतं ना ते सगळं ह्याच्यातून असं म्हणजे निघून जातं. आणि कच्चं चिकन वापरतात शक्यतो आणि त्याच्यामध्ये सगळं म्हणजे कांदा वगैरे टाकतात. पण मी काय करते, तसं केलं ना असं पाणी सुटतं मोमोजला खूप, त्याच्यामुळे ना पहिल्यांदा ना चिकन असं मीठ आणि तेलामध्ये ना असं परतून घेते. एक 5 मिनटं परतून घेतलं की चिकन एकदम असं म्हणजे व्यवस्थित सुटसुटीत होतं ते. तर बघू शकताय तुम्ही, तर एक 5 मिनटं फक्त तेल आणि मिठामध्ये परतून घेतलं आणि आता हे थंड करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूणची पेस्ट. तर पहिल्या स्टार्टिंगला मी जेव्हा बनवलं होतं ना momos तेव्हा असं कच्चं चिकन वापरलेलं, पण एवढं काही मला ते खास वाटलं नाही, त्याच्यामुळे मी असं करते. तर ह्याच्यामध्ये आता टाकलेला आहे कांदा, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट, बस एवढंच टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे soya sauce, dark soya sauce आहे ना तो घेतलेला आहे मी 1 चमचा. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं सगळं चिकनला असं लावून घ्यायचं आहे. तर इथं आपली मोमोची जी स्टफिंग असते ना चिकनची ती तयार झालेली आहे. आणि तर मैद्याचं पीठ लागणार आहे आपल्याला, तर थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण करायचं नाही. आणि जास्त पातळ केला ना काय होतं, त्याचा शेप व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे ना थोडंसं घट्टच ठेवायचं, थोडंसं घट्ट ठेवायचं, जास्त पण नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, लाटताना पण पातळ लाटता येतं. आणि 10 मिनटं मी ना ठेवलेलं होतं पीठ मुरण्यासाठी आणि नंतर मग परत एकदा असं व्यवस्थित मळून घेतलं. आणि आता याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घेते आणि पातळच बनवायचं, जास्त करून असं मोठे मोठे ठेवलात ना परत शिजल्या परत जास्त मोठे होतात ते, त्याच्यामुळे ना एकदम छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आणि जेवढं शक्य तेवढं पातळ लाटून घ्यायचं. आणि पातळ जर तुम्ही हे पीठ केलात ना तर शेप येत नाही व्यवस्थित आणि पातळ पण असं म्हणजे लाटलं जात नाही ते, त्याच्यामुळे ना थोडंसं घट्टच ठेवायचं. आणि आता पातळ व्यवस्थित असं सगळ्या असं पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी 4 पुऱ्या आता लाटून घेतल्यात तुम्हाला दाखवण्यासाठी आणि नंतर मग बाकीचे बनवेन. तर मध्यभाग आहे ना याचा, तिथून प्लेट टाकायची आहे. तर आधी एक मी momos बनवून घेतलाय, पण ती अशी मी प्लेट जी टाकत होती ना तेच त्या व्हिडिओमध्ये माझ्या हातामुळे दिसत नव्हतं, त्याच्यामुळे हा दुसरा momos बनवायला लागला. तर प्लेट बघू शकताय कसं उलट्या साईडला टाकायची आणि दाबायची. तर मध्यभागापासून सुरुवात केलेली ती दुसऱ्या मध्यभागापर्यंत अशा प्लेट टाकायच्या आहेत. तर मोमोचे शेप कशा भरपूर आहेत वेगवेगळ्या, यूट्यूबला सर्च केला तर बऱ्याच प्रकारचे शेप असतात, पण जो रेग्युलर जो शेप जो असतो ना तो हा असतो आणि मला पण हा शेप जास्त आवडतो. आणि आता असं व्यवस्थित असं ना आतल्या साईडून ना दुसरी बाजू आहे ती चिपकवून घ्यायची. तर बघू शकताय असं चिपकवून घ्यायचं. मस्त असा momos तयार झालेला आहे. तर असे सगळे momos मी आता बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला जो आवडतो ना शेप तुम्ही बनवू शकता. तसे momos चे शेप भरपूर आहेत, सर्च मारला तर. आणि बघू शकता मी एवढे momos बनवून घेतलेले आहेत आणि आता अर्धे momos बनवले. हे जे momos आहेत ते मी आता स्टीम करून घेणार आहे आणि बाकीचे आहेत ना ते फ्राय करणार आहे. तर पहिल्यांदा स्टीम करायला momos ठेवते, म्हणजे नंतरचे जे आहेत ना ते बनवूपर्यंत हे momos आहेत ते शिजतील. आणि आता बाकीचे momos आहेत ते पण बनवून घेते, म्हणजे प्रियांश आला ना त्याला गरम गरम खायला देते, मस्त असं त्याला सरप्राईज देऊया. तर त्याला वाटलं की मी आता बनवणारच नाही, तर बाकीचे पण momos बनवलेत आणि ते आता फ्राय करून घेणार आहे. तर दुसरे momos आहेत ते आपले एका साईडला शिजत आहेत, हे पण झालेले आहे. तर प्रियांचा टायमिंग पण झालेला आहे ट्युशनचं, तर येण्याचं. तर ट्युशन म्हणजे कसं ट्युशनला जात नाही तो, म्हणजे आता ट्युशन संपलेलं आहे, सुट्ट्या पडलेल्या आहेत, फक्त ते समर कॅम्प आहे ना ती ट्युशनमध्येच चालू केलेली आहे. तर चला आता फ्राय momos आहेत ना ते तयार झालेले आहेत आणि इकडे स्टीम momos आहेत ते पण मस्त असे तयार झालेले आहे, बघू शकताय तुम्ही. तर चला आता सगळे काढून घेते आणि प्रियांशला जाऊन घेऊन येते आणि नंतर तो आल्यावर त्याची रिॲक्शन बघूया काय आहे ती.
1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4.
बस.